नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 4 नोव्हेंबर, तर आपल्या डेली करंट अफेअर्सच्या सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, ICC महिला विश्वचषक 2025 कोणी जिंकला? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, भारत. ICC महिला क्रिकेट विश्वचषक 2025, तर आपल्या भारताने पहिल्यांदाच हा विश्वचषक जिंकलेला आहे. तर हे जे 2025मधील ICC महिला क्रिकेट विश्वचषक आहे, हा यजमान देश होते भारत आणि श्रीलंका. कालावधी होता 30 सप्टेंबर ते 2 नोव्हेंबर 2025 दरम्यान. संस्करण होते 13वे. एकूण सामने झालेले आहेत 31. यामध्ये 8 संघांनी सहभाग घेतला. ऑस्ट्रेलिया, इंग्लंड, दक्षिण आफ्रिका, भारत, श्रीलंका, न्यूझीलंड, बांगलादेश आणि पाकिस्तान. तर या 8 संघांचा समावेश होता ICC महिला क्रिकेट विश्वचषक 2025मध्ये. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेने याचे आयोजन केलेले होते. एकदिवसीय प्रकारामध्ये हे होतं. थीम सॉन्ग होतं ब्रिंग it home. हे जे सॉन्ग आहे हे श्रेया घोषाल यांनी गायलेले आहे. बक्षीस रक्कम बघा पहिल्यांदाच 13.88 मिलियन एवढी होती. विजेता ठरलेला आहे विजेत्याला देण्यात आलेले आहेत 4.48 मिलियन, उपविजेत्याला देण्यात आलेले आहेत 2.24 मिलियन. विजेता ठरलेला आहे भारत देश. तर ICC महिला क्रिकेट विश्वचषकमध्ये आपला भारत देश पहिल्यांदाच विजेता ठरलेला आहे आणि उपविजेता दक्षिण आफ्रिका तोही पहिल्यांदाच उपविजेता ठरलेला आहे. तर बघा, ICC महिला क्रिकेट विश्वचषक 2025मध्ये फायनल्समध्ये भारत आणि दक्षिण आफ्रिका दोन्ही संघ पहिल्यांदाच समावेश झालेला होता. भारताची कर्णधार होती हरमनप्रीत कौर, उपकर्णधार होती स्मृती मंधाना, भारतीय प्रशिक्षक होते अमोल मुजुमदार. दक्षिण आफ्रिका कर्णधार लॉरा वोल्वार्ड. अंतिम सामन्यातील सामनावीर ठरली शफाली वर्मा, तर तिने 87 धावा केल्या आणि 2 बळी घेतलेले आहेत. स्पर्धेतील सर्वोत्तम खेळाडू ठरली दीप्ती शर्मा, तिने 9 सामन्यात 22 विकेट्स घेतले आणि अंतिम सामन्यामध्ये 58 धावाही केल्या होत्या. सर्वाधिक धावा केल्या लॉरा वोल्वार्ड 571 केल्या, दक्षिण आफ्रिकेची खेळाडू आहे. सर्वाधिक बळी घेतले दीप्ती शर्मा, 22 विकेट घेतलेले आहेत. प्रथम विजेता देश बघा, ICC महिला क्रिकेट विश्वचषकचा पहिला विजेता ठरला होता इंग्लंड 1973मध्ये. सर्वाधिक विजेता संघ ऑस्ट्रेलियाने एकूण 7 वेळा महिला क्रिकेट विश्वचषक जिंकलेला आहे. विश्वचषक हा दर 4 वर्षांनी आयोजित केला जातो आणि ICC महिला क्रिकेट विश्वचषक 2025चा फायनल हा 2 नोव्हेंबर 2025 रोजी नवी मुंबई या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. नेक्स्ट आहे, तिसरे अखिल भारतीय पक्षीमित्र संमेलन 2025 कोठे आयोजित करण्यात आले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, अमरावती.
तिसरे अखिल भारतीय पक्षीमित्र संमेलन दिनांक बघा 1 आणि 2 नोव्हेंबर 2025 दरम्यान आयोजित करण्यात आले. तर हे अखिल भारतीय पक्षीमित्र संमेलन तिसऱ्या क्रमांकाचे होते आणि महाराष्ट्रातील हे 38वे राज्यस्तरीय संमेलन होते. संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक सभागृह अमरावती या ठिकाणी याचे आयोजन करण्यात आले. आयोजन केलेले होते महाराष्ट्र पक्षीमित्र संघटना व वन्यजीव व पर्यावरण संवर्धन संस्था अमरावती यांच्या संयुक्त माध्यमातून. संमेलनाचे अध्यक्ष होते प्रवीणसिंह परदेशी. प्रवीणसिंह परदेशी हे सध्या बॉम्बे नॅशनल हिस्ट्री सोसायटीचे अध्यक्ष आहेत. यामध्ये 3000 प्लस पक्षी अभ्यासक सहभागी झाले. यामध्ये विविध पुरस्कार देण्यात आले. ते पुरस्कार कोणते होते बघा. पक्षीमित्र जीवनगौरव पुरस्कार डॉक्टर दिलीप दिवाकर यार्दी, पक्षी संवर्धन व शुश्रूषा पुरस्कार जयदीप काळणे, पक्षी जनजागृती पुरस्कार मिलिंद सावदेकर, पक्षी संशोधन पुरस्कार प्रतीक चौधरी, नवोदित पक्षीमित्र पुरस्कार विकास बावनकुळे यांना देण्यात आला आणि पक्षीविषयक साहित्य पुरस्कार शरद आपटे आणि डॉक्टर पराग नलावडे यांना देण्यात आलेला आहे. तर तिसरे अखिल भारतीय पक्षीमित्र संमेलन महाराष्ट्रातील अमरावती या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच भारताच्या विविधतेचे दर्शन घडवणारा 15 दिवसांचा सांस्कृतिक कार्यक्रम भारत पर्व कुठे सुरू झाला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, एकता नगर. भारत पर्व 2025 हा कार्यक्रम 1 ते 15 नोव्हेंबर दरम्यान आयोजित केला जात आहे. यावर्षीचा भारत पर्व सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त आयोजित करण्यात आला आहे. कार्यक्रमाचे आयोजन हे गुजरातमधील एकता नगर या ठिकाणी करण्यात आलेले आहे. हे विशेष वर्ष आहे कारण पहिल्यांदाच भारत पर्व दिल्लीच्या बाहेर आयोजित केलं जात आहे. म्हणजे यापूर्वी जेवढे भारत पर्व महोत्सव आयोजित करण्यात आले ते सर्व दिल्लीमध्येच करण्यात आलेले होते. यावेळी फर्स्ट टाइम हे दिल्लीच्या बाहेर गुजरात राज्यातील एकता नगर या ठिकाणी याचे आयोजन करण्यात आलेले आहे. भारत पर्व हा दरवर्षी आयोजित केला जाणारा एक राष्ट्रीय सांस्कृतिक महोत्सव आहे. या पर्वामध्ये भारतातील विविध राज्यांच्या सांस्कृतिक वारसा, खाद्य परंपरा आणि कलात्मक कौशल्याचे प्रदर्शन केले जाते. कार्यक्रमाचा उद्देश आहे देशातील सांस्कृतिक एकात्मता आणि पर्यटनाला प्रोत्साहन देणे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील 94व्या क्रमांकाचे रामसर स्थळ कोणते ठरले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, गोगाबिल सरोवर. नोव्हेंबर 2025 मध्ये बिहारच्या कटिहार जिल्ह्यातील गोगाबिल सरोवर रामसर स्थळ म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. कोणते आहे? बिहार राज्यातील कटिहार जिल्ह्यातील, नाव काय आहे? गोगाबिल सरोवर. तर हे भारताचे 94व्या क्रमांकाचे रामसर स्थळ ठरलेले आहे. हे जे सरोवर आहे हे सरोवर गंगा आणि महानंदा या नद्यांच्या संगमावर आहे. या घोषणेनंतर भारतातील रामसर स्थळांची एकूण संख्या 94 झालेली आहे. यापूर्वी बिहारमधील गोकुळ जलाशय, बक्सर जिल्हा आणि उदयपूर तलाव, पश्चिम चंपारण जिल्हा यांनाही रामसर स्थळांचा दर्जा देण्यात आलेला होता. 2025 मध्येच हा दर्जा देण्यात आलेला आहे. त्यामुळे आता बिहारमधील एकूण रामसर स्थळांची संख्या 6 एवढी झालेली आहे.
भारतातील एकूण रामसर स्थळे आहेत 94. सर्वाधिक रामसर स्थळे असलेले राज्य आहे तमिळनाडू. तमिळनाडूमध्ये एकूण 20 रामसर स्थळे आहेत. भारताचे पहिले रामसर स्थळ आहे चिल्का तलाव ओडिसा आणि केवलादेव राष्ट्रीय उद्यान राजस्थान. महाराष्ट्रामध्ये एकूण 3 रामसर स्थळे आहेत बघा, नांदूर मध्यमेश्वर नाशिक, खाडी फ्लेमिंगो अभयारण्य ठाणे आणि लोणार सरोवर बुलढाणा. तर बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे, भारतामध्ये एकूण किती रामसर स्थळांची संख्या झालेली आहे? तर एकूण 94. 94व्या क्रमांकाचे कोणते आहे? तर बिहार राज्यातील गोगाबिल सरोवर. महाराष्ट्रामध्ये एकूण किती आहेत? तर 3 रामसर स्थळे आहेत, नांदूर मध्यमेश्वर नाशिक, खाडी फ्लेमिंगो अभयारण्य ठाणे आणि लोणार सरोवर बुलढाणा. रामसर स्थळ म्हणजे काय? तर रामसर स्थळ म्हणजे जगातील पर्यावरणीय दृष्ट्या महत्त्वाच्या पाणथळ जागा ज्यांचे संरक्षण आवश्यक आहे. या जागा रामसर कन्व्हेन्शन या आंतरराष्ट्रीय करारांतर्गत घोषित केल्या जातात. रामसर कन्व्हेन्शन हा युनेस्कोचा करार असून तो 2 फेब्रुवारी 1971 रोजी इराणमधील रामसर शहरात त्यावरती स्वाक्षरी करण्यात आली होती. या कराराचा उद्देश पाणथळ क्षेत्रांचे संवर्धन व शाश्वत वापर सुनिश्चित करणे हा आहे. तर बघा, या अंतर्गत ज्या जागेंना रामसर स्थळांमध्ये समावेश केला जातो तर त्यांच्या विकासासाठी या रामसर कन्व्हेन्शन अंतर्गत त्यांना निधी पुरवला जातो. रामसर स्थळांच्या एकूण संख्येच्या बाबतीत भारत आशियामध्ये अव्वल क्रमांकावरती आहे आणि जागतिक दृष्टीने तिसऱ्या क्रमांकावरती आहे. पहिल्या क्रमांकावरती आहे युनायटेड किंगडम, 176 रामसर स्थळे आहेत. दुसऱ्या क्रमांकावरती आहे मेक्सिको, 144 रामसर स्थळे आहेत आणि तिसऱ्या क्रमांकावरती आहे आपला भारत देश. भारतामध्ये एकूण 94 रामसर स्थळे आहेत. जागतिक स्तरावरती एकूण 2546 रामसर स्थळे आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, 2025च्या आशियाई युवा क्रीडा स्पर्धेत भारताने किती पदके जिंकली आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 48 पदके. आशियाई युवा क्रीडा स्पर्धा 2025 बहरीन देशातील मनामा या ठिकाणी आयोजन करण्यात आले. तारीख होती 22 ते 31 ऑक्टोबर 2025 दरम्यान. आवृत्ती होती तिसरी. यामध्ये सहभागी देश होते 45. एकूण खेळाडू होते 8000 पेक्षा जास्त खेळाडूंनी सहभाग घेतला. यामध्ये एकूण 28 खेळांचा समावेश होता. भारताचा संघप्रमुख होता योगेश्वर दत्त. भारतीय खेळाडू 222 खेळाडूंनी सहभाग घेतला. पदक तालिकेतील पहिले 3 देश कोणते आहेत बघा. पहिल्या क्रमांकावरती आहे चीन. चीनने एकूण 147 पदके जिंकलेली आहेत, ज्यामध्ये 63 सुवर्ण, 49 रौप्य आणि 35 कांस्य पदकांचा समावेश आहे. दुसऱ्या क्रमांकावरती आहे उझबेकिस्तान. त्यांनी एकूण 81 पदके जिंकलेली आहेत. यामध्ये 37 सुवर्ण, 16 रौप्य आणि 28 कांस्य पदकांचा समावेश आहे. तिसऱ्या क्रमांकावरती आहे कझाकस्तान. यांनी एकूण 93 पदके जिंकलेली आहेत, 24 सुवर्ण, 29 रौप्य आणि 40 कांस्य पदके. भारतीय खेळाडूंनी 13 सुवर्ण, 18 रौप्य आणि 17 कांस्य पदकांसह एकूण 48 पदके जिंकलेली आहेत. पदक तालिकेमध्ये भारत आपला 6व्या स्थानावरती राहिलेला आहे. लक्षात ठेवा, महत्त्वाचा मुद्दा आहे. आशियाई युवा क्रीडा स्पर्धेमध्ये पदक तालिकेत आपला भारत देश 6व्या क्रमांकावरती आहे. एकूण 48 पदके जिंकलेली आहेत.
शेवटची आवृत्ती 2013मध्ये चीनमधील नानजिंग येथे झालेली होती. तर बघा, आशियाई युवा क्रीडा स्पर्धा याची जी शेवटची आवृत्ती झालेली होती ती 2013मध्ये झालेली होती चीनमधील नानजिंग या ठिकाणी. तर आता 12 वर्षानंतर ह्याचे आयोजन करण्यात आलेले आहे आणि हे बहरीन या देशातील मनामा या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते. नेक्स्ट आहे, भारतीय रोहन बोपन्नाने व्यावसायिक खेळातून भारतीय खेळाडू रोहन बोपन्नाने व्यावसायिक खेळातून निवृत्तीची घोषणा केली आहे. ते कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, टेनिस. नोव्हेंबर 2025मध्ये भारतीय टेनिसपटू रोहन बोपन्ना यांनी अधिकृतपणे व्यावसायिक टेनिसमधून निवृत्तीची घोषणा केली आहे, ज्यामुळे आता असोसिएशन ऑफ टेनिस प्रोफेशनल्स टूरवरील 2 दशकांहून अधिक काळाच्या उल्लेखनीय कारकिर्दीचा त्यांचा शेवट झालेला आहे. त्यांनी 20 वर्षांहून अधिक त्यांची कारकीर्द आहे. 2003मध्ये त्यांनी सुरुवात केलेली होती. ग्रँड स्लॅम जेतेपदे त्यांना 2 मिळालेले आहेत. 2017मध्ये फ्रेंच ओपन आणि 2024मध्ये ऑस्ट्रेलियन ओपन, दोन्हीही पुरुष दुहेरीमध्ये त्यांना हे ग्रँड स्लॅम जेतेपद मिळालेले आहे. त्यांनी एकूण ATP शीर्षक 26 जिंकलेले आहेत. ऑलिम्पिक सहभाग बघा, 3 ऑलिम्पिकमध्ये त्यांनी सहभाग घेतला, लंडन 2012, रिओ 2016 आणि पॅरिस 2024. त्यांना पद्मश्री पुरस्कार 2024मध्ये देण्यात आला, अर्जुन पुरस्कार 2019मध्ये आणि एकलव्य पुरस्कार 2005मध्ये देण्यात आला. आशियाई क्रीडा स्पर्धेत त्यांनी सुवर्णपदक जिंकलेले आहे 2018मध्ये. जानेवारी 2024मध्ये ते पुरुष दुहेरीत जागतिक क्रमांक 1 वर पोहोचले आणि ही कामगिरी करणारे इतिहासातील सर्वात वयस्कर खेळाडू ठरलेले होते. त्यांनी रोहन बोपन्ना टेनिस अकॅडमीची स्थापना केली आणि भारतात Universal Tennis Rating Pro Tennis Tour ही सुरू केलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच आर्थिक सल्लागार संरक्षण सेवा क्षेत्रामध्ये म्हणून कोणी पदभार स्वीकारलेला आहे? संरक्षण सेवाचे आर्थिक सल्लागार म्हणून कोणी पदभार स्वीकारला? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, राजकुमार अरोरा. भारतीय संरक्षण लेखा सेवाचे वरिष्ठ अधिकारी राजकुमार अरोरा यांनी 1 नोव्हेंबर 2025 रोजी आर्थिक सल्लागार संरक्षण सेवा म्हणून पदभार स्वीकारलेला आहे. ते भारताच्या संरक्षण व्यवस्थेतील सर्वात महत्त्वाच्या आर्थिक पदांपैकी एक आहे हे पद. ते 1990च्या बॅचचे भारतीय संरक्षण लेखा सेवा अधिकारी आहेत. त्यांना संरक्षण अधिग्रहण, बजेटिंग, ऑडिट, आर्थिक धोरणे आणि कर्मचारी व्यवस्थापन या क्षेत्रात 3 दशकाहून अधिक अनुभव आहे. नियुक्तीपूर्वी त्यांनी संरक्षण लेखा महानियंत्रक म्हणून कार्य केलेले आहे. तसेच UPSCमध्ये अतिरिक्त सचिव म्हणून काम पाहिले. संरक्षण मंत्रालयाच्या अधिग्रहण विभागात वित्त व्यवस्थापक म्हणूनही कार्य केले आहे. वित्त मंत्रालयात संचालक पदावर होते. आयुध निर्माणी मंडळात सदस्य म्हणून जबाबदारी सांभाळली. संरक्षण लेखा विभागातील विविध कमांड आणि फील्ड कार्यालयांमध्ये त्यांनी एकात्मिक वित्तीय सल्लागार म्हणूनही काम केलेले आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच Dictionary.comने कोणता शब्द 2025चा वर्षातील सर्वोत्तम शब्द म्हणून घोषित केला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 6 7.
Dictionary.com 2025चा word of the year शब्द आहे, वर्ड ऑफ the year शब्द आहे 67. तर आपण याला 67 म्हणतो, परंतु हे जो वर्ड ऑफ the year हा जो वर्ड आहे त्यांनी 67 असं ते उच्चारतात. ऑक्टोबर 2025मध्ये Dictionary.comने 67 म्हणजे 67 67ला 2025चा वर्ड ऑफ the year म्हणून घोषित केलेले आहे. वार्षिक निवड ही भाषिक टाइम कॅप्सूल म्हणून काम करते, ज्यामध्ये वर्षाला आकार देणाऱ्या सामाजिक ट्रेंड आणि जागतिक घटनांचा समावेश असतो. कोणता वर्ड आहे? 67. महत्त्व काय आहे? तर ऑनलाईन व्हायरल विनोद आणि डिजिटल संस्कृतीचे प्रतिबिंब आहे ते. हे स्क्रीला यांच्या 2024च्या डूट डूट या गाण्याचे आणि बास्केटबॉल व्हिडिओमधील NBA star LaMelo Ball आणि 67 किड यांच्या व्हायरल कंटेंटचे अनुसरण करते. तर या संदर्भातून हा शब्द घेतलेला आहे 67, ज्यालाच Dictionary.comने 2025चा वर्ड ऑफ the year घोषित केलेले आहे. याचा अर्थ काय होतो? असे तसे किंवा कदाचित, मजा किंवा विनोदासाठी आपण वापरले जाते. म्हणजे आपण कसं म्हणतो, असं तसं, जेमतेम, कदाचित, म्हणजे 67 असं त्या अर्थाने हा शब्द वापरला जातो. तसं मिनिंग या शब्दाचे काही नाही आहे, परंतु असे तसे किंवा कदाचित अशासाठी हा शब्द नेटवरती आता प्रचलित झालेला आहे. 2025ची निवड ही विशेष आहे, कारण ही पहिलीच वेळ आहे जेव्हा एखाद्या संख्येची वर्षातील शब्द म्हणून निवड करण्यात आलेली आहे. म्हणजे यापूर्वी एखादा वर्ड असायचा जो वर्ड ऑफ the year म्हणून घोषित केलेला असायचा, परंतु पहिल्यांदाच एक संख्या आहे जी वर्ड ऑफ the year म्हणून घोषित करण्यात आलेली आहे आणि ही संख्या कोणती आहे? 67. नेक्स्ट आहे, भारताचे 90वे बुद्धिबळ ग्रँडमास्टर कोण बनले आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, इलामपार्थी AR. Chennai तमिळनाडूचे 16 वर्षीय इलामपार्थी AR हे भारताचे 90वे बुद्धिबळ ग्रँडमास्टर बनलेले आहेत. कुठल्या ठिकाणचे ते? तमिळनाडू राज्यातील चेन्नई या ठिकाणचे आहेत. 16 वर्षीय आहेत ते. त्यांनी युरोपमधील बोस्निया आणि हर्जेगोविना येथे झालेल्या बिजलेजिना स्पर्धेत त्यांचा अंतिम GM norm मिळवून भारताचे 90वे बुद्धिबळ ग्रँडमास्टर बनलेले आहेत. आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ महासंघाचे रेटिंग किती आहे? 2518 रेटिंग ऑक्टोबर 2025 पर्यंत. त्यामुळेच ते ग्रँडमास्टर बनलेले आहेत आणि आता ते भारताचे 90व्या क्रमांकाचे ग्रँडमास्टर झालेले आहेत. त्यांच्या या कामगिरीमुळे तो तमिळनाडूचा 35वा GM बनला आहे. म्हणजे तमिळनाडू राज्यातील तो 35व्या क्रमांकाचा ग्रँडमास्टर आहे. एकूण भारतातील एकूण संख्या किती आहे? 90व्या क्रमांकाचा आणि फक्त तमिळनाडू राज्याचा म्हटला तर 35व्या क्रमांकाचा. नेक्स्ट आहे, 34वा गदरी बाबया दा मेळा कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, पंजाब.
34वा गदरी बाबैया दा मेळा जालंधर, पंजाब येथे आयोजित करण्यात आला आहे. या मेळ्याचे उद्दिष्ट गदर चळवळीचा वारसा जपणे आणि देशभक्तांच्या स्मृतींना आदरांजली वाहणे हे आहे. हा मेळा दरवर्षी देशभक्ती आणि गदर चळवळीच्या योगदानाच्या स्मरणार्थ आयोजित केला जातो. 2025मध्ये गदर सेनानी गुलाब कौर यांची 100वी पुण्यतिथी साजरी करण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे, नॉर्वे भारत भागीदारी उपक्रमाच्या वार्षिक बैठकीचे अध्यक्षपद अलीकडेच कोणी भूषवले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, पुण्य सलीला श्रीवास्तव. 31 ऑक्टोबर 2025 रोजी नवी दिल्ली येथे नॉर्वे भारत भागीदारी उपक्रमची वार्षिक बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीचे अध्यक्षस्थान केंद्रीय आरोग्य सचिव श्रीमती पुण्य सलीला श्रीवास्तव यांनी भूषवले आणि भारतातील नॉर्वेजियन राजदूत सुश्री मे एलिन स्टेनर यांनी बैठकीचे सहअध्यक्षपद भूषवले. बैठकीचा मुख्य उद्देश होता NIPI प्रगती अहवाल 2025चा आढावा घेणे आणि 2025-26 वर्षासाठी अर्थसंकल्पीय कृती योजनांना मान्यता देणे. ही बैठक उपक्रमाच्या चौथ्या टप्प्याअंतर्गत आयोजित करण्यात आली होती. नेक्स्ट आहे, 2024-25 या आर्थिक वर्षात भारतात कोणत्या देशातून सर्वाधिक थेट परकीय गुंतवणूक करण्यात आली? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, अमेरिका. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने 29 ऑक्टोबर 2025 रोजी 2024-25चा परकीय दायित्वे आणि मालमत्तांवरील जनगणना अहवाल प्रसिद्ध केला आहे. यामध्ये 45,702 भारतीय संस्थांपैकी 41,517 संस्थांनी त्यांच्या मार्च 2025च्या ताळेबंदात FDI आणि ODI नोंदवलेले आहेत. अमेरिका आणि सिंगापूरने एकत्रितपणे भारताच्या एकूण FDIच्या एक तृतीयांशपेक्षा जास्त योगदान दिलेले आहे. 2024-25मध्ये एकूण FDI आलेली आहे 68,75,931 कोटी रुपये. यामध्ये अमेरिकेचा वाटा 20% होता. त्यानंतर सिंगापूरचा वाटा 14.3%, मॉरिशस 13.3%, UK 11.2% आणि नेदरलँड्स 9% असा यांचा क्रमांक लागतो. पहिल्या क्रमांकावरती आहे अमेरिकेचा. अमेरिकेचा सर्वाधिक वाटा होता 20%. नेक्स्ट आहे, अलीकडेच रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेडने AI for all यासाठी कोणासोबत भागीदारी केली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, गुगल. 30 ऑक्टोबर 2025 रोजी रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेड आणि गुगल यांनी भारतातील आर्टिफिशियल इंटेलिजन्स क्षेत्रात परिवर्तन घडवण्यासाठी ऐतिहासिक भागीदारी केलेली आहे. या भागीदारीचा उद्देश आहे प्रत्येक भारतीयासाठी AI सुलभ करणे आणि भारताचे रूपांतर करणे. या उपक्रमाचा लाभ विशेषतः 18 ते 25 वयोगटातील जिओ वापरकर्त्यांना मिळणार आहे. त्यांना गुगलच्या प्रगत AI platform Google Gemini प्रोवर 18 महिन्यांसाठी मोफत प्रवेश दिला जाणार आहे. या योजनेची किंमत प्रति वापरकर्ता 35,100 इतकी आहे, परंतु ते आता गुगलचे जिओचे जे युजर्स असणार आहेत त्यांना 18 ते 25 वयोगटातील त्यांना हे फ्रीमध्ये मिळणार आहे. या उपक्रमामुळे तरुण भारतीयांना AI शिकण्याची, वापरण्याची आणि त्यांच्या दैनंदिन जीवनात लागू करण्याची संधी मिळणार आहे. रिलायन्स आणि गुगल मिळून भारतात विशिष्ट AI model विकसित करणार आहेत. हे AI model अनेक भारतीय भाषा आणि बोली समजू व बोलू शकणार असणार आहेत.
नेक्स्ट आहे, भारताने अलीकडेच कोणत्या देशाला 16 टनांहून अधिक कीटकजन्य आजारांची औषधे आणि निदान किट भेट म्हणून दिली आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, अफगाणिस्तान. नोव्हेंबर 2025मध्ये मलेरिया, डेंग्यू आणि लेशमॅनियासिस यासारख्या वेक्टर म्हणजेच वेक्टरजनित आजारांशी लढण्यासाठी भारताने अफगाणिस्तानला 16 टनांहून अधिक औषधे पाठवली आहेत. ही मदत अफगाणिस्तानातील आरोग्य क्षेत्राला पाठिंबा देण्याच्या आणि सार्वजनिक आरोग्य आणि रोग प्रतिबंधक क्षेत्रात द्विपक्षीय सहकार्य मजबूत करण्याच्या भारताच्या सततच्या वचनबद्धतेचा एक भाग आहे. या पुरवठ्याचा उद्देश मलेरिया, डेंग्यू आणि लेशमॅनियासिस यासारख्या आजारांशी लढण्यासाठी देशाची क्षमता वाढवणे हे आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच क्लच बुद्धिबळ 2025चे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, मॅग्नस कार्लसन. क्लच बुद्धिबळ स्पर्धा 2025. नॉर्वेजियन बुद्धिबळ स्टार मॅग्नस कार्लसनने क्लच बुद्धिबळ चॅम्पियन्स 2025 शोडाऊन जिंकलेला आहे. मॅग्नस कार्लसनने गुकेशला दोनदा हरवले आणि ग्रँडमास्टर फॅबियानो कारुआनालाही दोनदा हरवले. फॅबियानो कारुआना 16.5 गुणांसह दुसऱ्या स्थानावर राहिले. तो मॅग्नस कार्लसनपेक्षा 9 गुणांनी मागे आहे. हिकारू नाकामुरा हे 14 गुणांसह तिसऱ्या स्थानावर राहिले आणि डी गुकेश हे 10 गुणांसह चौथ्या स्थानावर राहिलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.